त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कुंभमेळा स्वच्छ आणि हरित होण्यासाठी लोकसहभाग महत्त्वाचा आहे. तसेच नाशिक जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन राज्याचे जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहण समारंभ पोलीस संचलन मैदानावर आज सकाळी आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस दल, गृहरक्षक दल, राज्य उत्पादन शुल्क, अग्निशमन दल, नागरी संरक्षण दल, शहर पोलीस वाहतूक शाखेच्या तुकडीनं संचलन करून मानवंदना दिली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध पुरस्कार, प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं.
पडतील अपुरे अशी महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं हे नाव घेतल्याशिवाय कार्यक्रम संपन्न होत नाही. त्याचं राज्य निर्माण केलं. अवघ्या जगाची प्रेरणा आणि स्फूर्तीचा स्रोत असणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे संस्था निमित्ताने त्रिवार मुजरा. पहिलं प्लाटून मंचाकडनं प्रस्थान करत आहे. मान्यवर अतिथींना सलामी देऊन या प्लाटूनचे प्लाटून कमांडर आहे पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे, सुपर नंबरी योगेशजी साळुंगे आणि निखिल कोरफळ. त्यानंतरचं दुसरं प्लाटून आहे पोलीस प्लाटून कमांडर आणि सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक प्रतापजी दहिफळे आणि पवन मोहिते. यानंतरचं प्लाटून मंचासमोरून आता प्रस्थान करणार आहे नाशिक महिला पोलीस आयुक्तालय कमांडर आणि सुपर नंबरी सपना पुरी आणि प्रियांका कवात पोलीस उपनिरीक्षक. अतिशय सुंदर संचलन. होमगार्ड पुरुष हे प्लाटून मंचासमोरून आता प्रस्थान करत आहे. प्लाटून कमांडर सुमंत महाजन आणि सुपर नंबरी योगेशजी चपके. राज्य उत्पादन शुल्कचं प्लाटून आता मंचासमोरून प्रस्थान करणार आहे. प्लाटून कमांडर आहे सागर भगत आणि सागर इंगळे. शहर वाहतूक शाखेचं प्लाटून आता मंचासमोरून प्रस्थान करणार आहे. नेहमी आपल्याला सांगत असतं, टू व्हीलरवर हेल्मेट घाला, घरी कोणीतरी वाट बघताय, सिग्नल पाळा. आणि हे शहर वाहतूक शाखेचं हे प्लाटून मंचासमोरून अतिशय सुंदर संचलन करत प्रस्थान करत आहे. प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक प्रदीप पवार आणि सुपर नंबरी कैलासजी जाधव. होमगार्ड महिला मंगला तिवारी प्लाटून कमांडर आणि नसरीन शेख सुपर नंबरी.
आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये आपल्या आपत्ती व्यवस्थापनाचे धावून येणारे आपले नागरी संरक्षण अग्निशमन दल आता मंचासमोरून प्रस्थान करत आहे. लीडिंग फायर कमांडर आणि लीडिंग फायरमन संतोजी मेंद्रे सुपर नंबरी. नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस आपल्याला कायम मदत करणारे हे सर्व
त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीसमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. त्याचे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून नियोजन सुरू आहे. गेल्या मार्च महिन्यात मुख्यमंत्री फडणवीस यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर येथे भेट देऊन सिंहस्थ कुंभमेळा कामकाजाचा आढावा घेतला. स्वच्छ आणि सुंदर पर्यावरणपूरक कुंभमेळ्याच्या कामाला चालना देण्यात येईल. तसेच कुंभमेळ्यानिमित्त निर्माण होणाऱ्या पायाभूत सोयीसुविधांना प्राधान्य देण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत.
हे संचलन आपण बघत होता ते आपले नाशिक शहर आणि ग्रामीणचे बँड पथक संजय.
कुठे या संदर्भामध्ये कुठेही कमी पडणार नाहीत आम्ही. कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये कामांना आता सुरुवात झालेली आहे. आताच परवा बावीसशे कोटी रुपयाचे टेंडरच्या ठिकाणी मला वाटतं आज दोन तीन दिवसामध्ये फायनल होतील, कामांना सुरुवात होईल. घाट आहे आमचा, त्या ठिकाणी त्याला सुरुवात करायची, त्याचे टेंडर निघालेले आहेत. मला वाटतं सगळ्याचं काम प्रोसेसमध्ये आहे. अजून आपल्याकडे पर्याप्त वेळ आहे, दीड पावणे दोन वर्ष आहेत. मला वाटतं ही सगळी कामं आम्ही वेळेमध्ये पूर्ण करू. कुठेही अपूर्ण राहिलेलं काम आहे, कुठे अडचण होते, कुठे काही कुणाच्या तक्रारी असं होणार नाही. मग ते साधुग्रामचं काम असेल, कुठे ग रस्त्यांची कामं असतील, कुठे घाट आहेत आपले त्याची कामं असतील, ही सगळी कामं रिंग रोडच्या कामाला सुद्धा आता गती देण्यात आलेली आहे, त्याचे टेंडर लवकरच निघत आहे. मला असं वाटतं की सगळ्याच कामांना आता आम्ही गती दिलेली आहे. वेळेमध्ये आपण ते निश्चित कुंभमेळ्याच्या पूर्वी ते पूर्ण करू. खरं गोष्ट होऊन चार पाच वर्ष झाले ते खरं असलं तरी पण मला असं वाटतं की या संदर्भामध्ये ज्या टेक्निकल बाजू आहेत त्या आता पूर्ण केल्या जात आहेत, ते सर्वे होत आहेत, झालेले आहेत. मला वाटतं लवकरच या कामाला सुरुवात होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी गेल्या वेळी या ठिकाणी कुंभमेळ्याचा आढावा घेण्यासाठी आलेले होते नाशिकला त्र्यंबकेश्वरला, त्यावेळेला त्यांनी या बाबतीमध्ये मला वाटतं विधान केलेलं आहे आणि खाली अधिकाऱ्यांना सूचनाही दिलेल्या आहेत. पण निश्चित नाशिक शहरामध्ये आम्हाला मेट्रो सुरू करायची आहे, लवकरच त्या कामाला सुरुवात.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. जिल्ह्यातील काही वाड्या गावांना सध्या पाणी टंचाई जाणवत आहे. अशा अठ्ठ्याहत्तर वाड्या गावांना टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. तसेच दहा गावांसाठी विहीर अधिग्रहण करण्यात आले आहे. जिल्ह्यातील विविध धरणांमध्ये सुमारे तेहतीस टक्के जलसाठा आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ही टक्केवारी समाधानकारक आहे. प्रत्येकानं पाण्याचा काटकसरीनं वापर केला पाहिजे, असंही मंत्री महाजन यावेळी म्हणाले.